नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत विषयावर बोलणार आहोत. आपल्या आजूबाजूला दिसणारं जीवन, ते कसं बदलत गेलं, म्हणजे उत्क्रांती.
हो, उत्क्रांती. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर सजीवांमध्ये पिढ्यानपिढ्या होणारे बदल.
बरोबर. म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जे गुणधर्म जातात त्यात हळूहळू फरक पडत जातो.
अगदी. आणि हे बदल एका सजीवामध्ये नाही तर त्याच्या पूर्ण गटात, म्हणजे आपण ज्याला पॉप्युलेशन म्हणतो, त्यात दिसतात.
हा विषय खरं तर खूप मोठा आहे, समुद्रासारखा. पण आज आपण जरा खोलवर जाऊन काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो, नक्कीच. आपल्याकडे संदर्भ पण आहेत. विकिपीडिया आहे, अनअकॅडमीच्या काही नोट्स आहेत आणि URG विद्यापीठाचं साहित्य पण आहे.
आपला उद्देश हा आहे की या सगळ्या माहितीमधून उत्क्रांतीची मूळ कल्पना काय आहे, ती नेमकी कशी काम करते आणि जीवशास्त्रात तिला इतकं महत्त्व काय आहे, हे सगळं उलगडून बघायचं.
आणि प्रयत्न करूया की हे सगळं अगदी सोप्या भाषेत मांडता येईल, म्हणजे ऐकणाऱ्याला पण कळेल.
चला तर मग सुरुवात करूया. उत्क्रांती म्हणजे नक्की काय? विकिपीडिया म्हणतं की पिढ्यानपिढ्या सजीवांच्या वैशिष्ट्यांमधला बदल.
हो, आणि UGRच्या व्याख्येनुसार लोकसंख्येचा जो एकूण जनुकांचा साठा असतो, म्हणजे जीन पूल, त्यात कालांतराने होणारा बदल.
पण एक महत्वाचा मुद्दा इथे स्पष्ट करायला हवा ना?
कोणता?
की उत्क्रांती ही व्यक्तीची होत नाही. म्हणजे मी उन्हात फिरले आणि माझी त्वचा काळवंडली तर तो बदल माझ्यापुरता आहे.
अगदी बरोबर. तो बदल पुढच्या पिढीत जाणार नाही. उत्क्रांतीमध्ये फक्त तेच बदल येतात जे आनुवंशिक असतात.
म्हणजे जे जनुकांमधून, DNA मधून पुढच्या पिढीकडे जातात.
हो. याचं ते इंग्लंडमधल्या पतंगांचं उदाहरण खूप प्रसिद्ध आहे, नाही का? बिस्टन बेटुलारिया.
हो, एकदम क्लासिक उदाहरण आहे ते. औद्योगिक क्रांतीच्या आधी काय होतं, हे पतंग फिकट रंगाचे होते.
आणि ते झाडांच्या फिकट सालीवर अगदी मिसळून जायचे.
बरोबर. त्यामुळे पक्ष्यांना ते सहजासहजी दिसायचे नाहीत.
हो.
पण मग औद्योगिक क्रांती आली.
सगळीकडे कारखान्यांचा धूर आणि त्या धुरामुळे प्रदूषणाने झाडांच्या साली काळ्या पडायला लागल्या.
अच्छा.
आता काय झालं, ते फिकट पतंग काळ्या सालीवर लगेच उठून दिसू लागले. पक्ष्यांसाठी सोपं गिऱ्हाईक.
पण त्याच पतंगांच्या लोकसंख्येत काही पतंग काळ्या रंगाचे पण होते.
हो, त्यांच्यात आधीपासूनच जनुकीय बदलामुळे, म्हणजे म्युटेशनमुळे काळा रंग आलेला होता. फक्त त्यांची संख्या खूप कमी होती.
आणि मग?
मग पर्यावरणात बदल झाला. काळ्या सालीवर हे काळे पतंग लपून राहायला लागले.
आणि फिकट पतंग पक्ष्यांनी खाल्ले.
अगदी. त्यामुळे हळूहळू काळ्या पतंगांची संख्या वाढत गेली. म्हणजे पर्यावरणाने निवड केली की कोणता रंग जास्त फायद्याचा आहे.
यालाच आपण नैसर्गिक निवड म्हणतो, नॅचरल सिलेक्शन.
बरोबर. ज्यांच्यामध्ये बदललेल्या परिस्थितीत टिकून राहण्यासाठी आणि पुनरुत्पादन करण्यासाठी योग्य वैशिष्ट्य होती, त्यांची निवड झाली.
पण मग ही वैशिष्ट्य, हे फरक, ही विविधता येते कुठून मुळात?
म्हणजे निवड करायला काहीतरी वेगळेपण हवं ना?
अगदी बरोबर प्रश्न आहे. ही विविधता नसेल तर निवडणार काय? या विविधतेचा मूळ स्रोत आहे उत्परिवर्तन, म्युटेशन.
म्हणजे डीएनएमध्ये होणारे बदल.
हो, डीएनएची जी रचना असते त्यात अचानक अपघाताने होणारे बदल. हे बदल अगदी लहान असू शकतात किंवा मोठेही.
आणि हे पूर्णपणे यादृच्छिक असतात, रँडम.
हो, बहुतेक वेळा हे बदल निरुपयोगी असतात, कधीकधी हानिकारक पण ठरतात, पण क्वचित प्रसंगी एखादा बदल फायद्याचा ठरतो.
जसं त्या काळ्या पतंगांच्या बाबतीत झालं.
अगदी. किंवा रानडुकराच्या पिलांच्या रंगात पण एका जनुकातल्या बदलामुळे फरक पडतो असं उदाहरण आहे.
ओके, म्हणजे उत्परिवर्तन हा एक स्रोत झाला. अजून काही मार्ग आहेत का विविधता वाढण्याचे?
आहेत ना. दुसरा महत्वाचा मार्ग म्हणजे लैंगिक प्रजनन, सेक्शुअल रिप्रोडक्शन. यात काय होतं, आई आणि वडील यांच्याकडून आलेली जनुकं एकत्र येतात आणि त्यांचं एक नवीन मिश्रण तयार होतं.
मिक्सिंग होतं.
त्यालाच पुनर्संयोजन म्हणतात, रिकॉम्बिनेशन. बरोबर. यामुळे प्रत्येक पिल्लू आपल्या आईवडिलांपेक्षा आणि भावंडांपेक्षा थोडं वेगळं असतं. विविधता वाढते.
आणि तिसरा मार्ग कोणता?
तिसरा आहे जनुकीय प्रवाह, जीन फ्लो.
म्हणजे एका ठिकाणचे जीव दुसरीकडे गेले तर?
हो, समजा एका बेटावरचे काही उंदीर दुसऱ्या बेटावर गेले आणि तिथल्या उंदराबरोबर त्यांनी प्रजनन केलं, तर ते त्यांच्याबरोबर नवीन जनुकं घेऊन गेले.
त्यामुळे दोन्हीकडच्या उंदरांच्या लोकसंख्येत बदल होऊ शकतो.
बरोबर. कधीकधी तर वेगवेगळ्या प्रजातींमध्ये सुद्धा जनुकांची देवाणघेवाण होऊ शकते, जसं बॅक्टेरियामध्ये होतं.
अँटीबायोटिक रेझिस्टन्स वगैरे.
हो, एका बॅक्टेरियामधली अँटीबायोटिकला विरोध करण्याची क्षमता दुसऱ्या प्रकारच्या बॅक्टेरियात जाऊ शकते.
तर उत्परिवर्तन, पुनर्संयोजन आणि जनुकीय प्रवाह यामुळे विविधता तयार होते.
हो.
मग या विविधतेमधून नक्की कोणती वैशिष्ट्य पुढच्या पिढीत जास्त प्रमाणात जाणार हे कसं ठरतं? इथे नैसर्गिक निवडीची भूमिका येते, जी डार्विन आणि वॉलेस यांनी मांडली.
अगदी. नैसर्गिक निवडीची मूळ कल्पना काय आहे, तर सजीवांमध्ये जी विविधता आहे त्यातली काही वैशिष्ट्ये त्यांना त्यांच्या वातावरणात टिकून राहायला आणि जास्त पिल्लांना जन्म द्यायला मदत करतात.
आणि मग अशी फायदेशीर वैशिष्ट्ये असलेले सजीव इतरांपेक्षा जास्त यशस्वी होतात.
बरोबर. त्यामुळे त्यांची ती वैशिष्ट्य पुढच्या पिढीत जास्त प्रमाणात उतरतात. हळूहळू पूर्ण लोकसंख्याच बदलते.
आणि इथे फिटनेस या शब्दाचा अर्थ फक्त ताकदवान असणं नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. उत्क्रांतीच्या भाषेत फिटनेस म्हणजे पुढच्या पिढीत आपले जनुकीय योगदान देण्याची क्षमता. एखादा सजीव खूप जगला पण त्याला पिल्लं झाली नाहीत तर त्याचा फिटनेस शून्य.
अच्छा, म्हणजे पुनरुत्पादनातलं यश महत्वाचं.
हो. आता ही नैसर्गिक निवड पण वेगवेगळ्या प्रकारे काम करते. कधीकधी ती एका टोकाच्या वैशिष्ट्याला प्राधान्य देते.
म्हणजे उदाहरणार्थ?
समजा एखाद्या प्राण्याची उंची.
जर जास्त उंचीमुळे त्याला फायदा मिळत असेल तर पिढ्यानपिढ्या सरासरी उंची वाढत जाईल. याला डायरेक्शनल सिलेक्शन म्हणतात.
ओके.
कधीकधी निवड सरासरी वैशिष्ट्याला प्राधान्य देते. म्हणजे खूप लहान किंवा खूप मोठे जीव निवडले न जाता मध्यम आकाराचे जास्त टिकतात. याला स्टॅबिलायझिंग सिलेक्शन म्हणतात.
आणि तिसरा प्रकार?
तिसरा आहे डिसरप्टिव्ह सिलेक्शन. यात दोन्ही टोकाची वैशिष्ट्ये फायद्याची ठरतात, पण मधली सरासरी नाही.
अच्छा. पण फक्त निवडच काम करते की अजून काही आहे? तुम्ही मगाशी जनुकीय विचलनाचा उल्लेख केला होता, जेनेटिक ड्रिफ्ट.
हो, जनुकीय विचलन हा एक खूप महत्वाचा घटक आहे, खास करून जेव्हा लोकसंख्या लहान असते.
हे काय आहे नक्की?
हे म्हणजे निव्वळ योगायोग, चान्स. अपघाताने एखाद्या वैशिष्ट्याच्या जनुकांची संख्या लोकसंख्येत कमी जास्त होणं. नैसर्गिक निवडीचा यात संबंध नसतो.
उदाहरण देऊन सांगाल का?
समजा एका लहान बेटावर फक्त 20 ससे आहेत, 10 पांढरे, 10 काळे. अचानक एक मोठी दरड कोसळली आणि त्यात 8 काळे ससे मेले, पण पांढरे फक्त 2 मेले.
अरे बापरे.
तर आता वाचलेल्या सशांमध्ये पांढऱ्यांची संख्या जास्त आहे. पुढची पिढी साहजिकच जास्त पांढरी असेल. हे काही पांढरा रंग जास्त चांगला होता म्हणून नाही झालं.
निव्वळ अपघात.
हो, निव्वळ योगायोग. यालाच जनुकीय विचलन म्हणतात.
आणि याचा परिणाम लहान लोकसंख्येत जास्त का दिसतो?
कारण मोठ्या लोकसंख्येत असे योगायोग एकमेकांना ताडून टाकतात. पण लहान गटात एका अपघातानेही जनुकांच्या प्रमाणात मोठा फरक पडू शकतो.
याचं ते फाउंडर इफेक्ट पण एक उदाहरण आहे ना?
अगदी, फाउंडर इफेक्ट म्हणजे जेव्हा मूळ मोठ्या लोकसंख्येतून अगदी थोडे जीव वेगळे होऊन नवीन ठिकाणी वस्ती करतात.
तर त्यांच्यात मूळ लोकसंख्येतली सगळी विविधता नसते.
बरोबर. त्यामुळे ती नवीन वसाहत तिच्या मूळ लोकसंख्येपेक्षा जनुकीय दृष्ट्या वेगळी असू शकते, केवळ योगायोगाने.
आणि गंमत म्हणजे कधीकधी हे विचलन नैसर्गिक निवडीपेक्षाही जास्त प्रभावी ठरू शकतं.
हो, लहान लोकसंख्येत ते शक्य आहे. एखादं निरुपयोगी किंवा अगदी थोडं हानिकारक वैशिष्ट्यसुद्धा केवळ योगायोगाने टिकून राहू शकतं किंवा वाढू शकतं.
यावर आधारित ती किमुराची न्यूट्रल थिअरी पण आहे ना?
हो, मोतू किमुरा. त्याचं म्हणणं होतं की आण्विक पातळीवर, म्हणजे DNA किंवा प्रोटीनच्या पातळीवर होणारे बहुतेक बदल हे निवड निरपेक्ष असतात, न्यूट्रल असतात.
आणि ते निवडमुळे नाही तर मुख्यत्वे जनुकीय विचलनामुळेच लोकसंख्येत पसरतात किंवा नाहीसे होतात.
बरोबर.
म्हणजे उत्क्रांतीमध्ये निवड आणि विचलन या दोन्ही प्रक्रिया महत्वाच्या आहेत. आणि एक तिसरा प्रकार पण आहे निवडीचा, लैंगिक निवड, सेक्शुअल सिलेक्शन. मोराचा पिसारा आठवला मला.
अगदी. काही वैशिष्ट्ये जगण्यासाठी प्रत्यक्ष मदत करत नाहीत, उलट कधीकधी त्रासदायक ठरू शकतात.
जसा मोराचा पिसारा उडायला त्रासदायक असेल ना तो?
असू शकतो, पण जर मोरणीला तो आकर्षक वाटत असेल आणि त्यामुळे त्या मोराला प्रजननाची संधी जास्त मिळत असेल, तर ते वैशिष्ट्य टिकून राहतं आणि पसरतं.
म्हणजे इथे जगण्यापेक्षा प्रजननातलं यश महत्वाचं ठरतं.
हो.
अनेकदा मादी जोडीदार निवडते. यामागे कदाचित चांगली जनुकं निवडण्याची प्रेरणा असू शकते किंवा कधीकधी निव्वळ आकर्षकतेमुळे एखादा वैशिष्ट्य वाढत जातं, रनअवे सिलेक्शन.
खूपच इंटरेस्टिंग आहे हे. तर थोडक्यात उत्परिवर्तनाने विविधता येते.
हो.
आणि मग नैसर्गिक निवड, जनुकीय विचलन, लैंगिक निवड यांसारख्या प्रक्रिया त्या विविधतेवर काम करतात.
बरोबर. आणि यामुळे लोकसंख्या बदलते.
मग या सगळ्याचा परिणाम काय होतो? म्हणजे उत्क्रांतीमुळे काय काय निर्माण होतं?
सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणजे अनुकूलन, अडॅप्टेशन.
म्हणजे सजीव त्यांच्या पर्यावरणात अधिक चांगल्या प्रकारे जुळवून घेतात.
हो, त्यांची वैशिष्ट्य त्यांना जगण्यासाठी, अन्न मिळवण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी किंवा प्रजनन करण्यासाठी मदत करतात. जसं ध्रुवीय अस्वलाची पांढरी फर किंवा कॅक्टसचे काटे.
किंवा बॅक्टेरियामध्ये अँटीबायोटिकला विरोध करण्याची क्षमता येणं, हे पण अनुकूलनच झालं.
अगदी. पण ही अनुकूलनं नेहमी परफेक्ट नसतात.
का बरं?
कारण उत्क्रांती ही काही इंजिनियर नाहीये जी सगळं नव्याने डिझाईन करेल. ती एका जुगाडू कारागिरासारखी आहे, ती आधीपासून जे उपलब्ध आहे त्यातच बदल करते.
म्हणजे ती भूतकाळावर आधारित असते?
हो, त्यामुळे कधीकधी आपल्याला विचित्र किंवा अपूर्ण वाटणाऱ्या रचना दिसतात. जसा पांडाचा खोटा अंगठा, जो खरं तर मनगटाच्या हाडाचाच एक भाग आहे.
किंवा आपल्या डोळ्यातला अंधबिंदू.
Blind spot. बरोबर. जिथे डोळ्याची नस आत जाते तिथे प्रकाश संवेदी पेशी नसतात.
म्हणजे उत्क्रांती म्हणजे नेहमी प्रगती किंवा इम्प्रूव्हमेंट असं नाही.
नाही, तो फक्त बदल आहे, परिस्थितीला दिलेला प्रतिसाद. आणि कधीकधी एका कामासाठी विकसित झालेलं वैशिष्ट्य नंतर भलत्याच कामाला येतं.
हो, त्याला तुम्ही एक्झॅप्टेशन म्हणालात ना?
हो, एक्झॅप्टेशन. पक्ष्यांची पिसं हे उत्तम उदाहरण आहे. ती कदाचित आधी शरीराला गरम ठेवण्यासाठी आली असावीत.
आणि नंतर उडण्यासाठी उपयोगी पडली.
अगदी. किंवा आपल्या कानातली जी अगदी छोटी हाडं आहेत, ऑसिकल्स, ती एकेकाळी आपल्या सरपटणाऱ्या पूर्वजांच्या जबड्याचा भाग होती.
पण पूर्वजांमध्ये कामाचे होते.
जसं देवमाशाच्या शरीरात कमरेची हाडं सापडतात.
हो, कारण त्याचे पूर्वज जमिनीवर चालणारे प्राणी होते. किंवा आपलं माकडहाड, टेलबोन.
अपेंडिक्स पण याचंच उदाहरण आहे का?
हो, बऱ्याचदा ते पण अवशेषांग मानलं जातं. किंवा अंगावर काटा येणं, जेव्हा आपल्याला भीती वाटते किंवा थंडी वाजते.
आपले केस उभे राहतात.
हो, आपल्या केसाळ पूर्वजांमध्ये ते केस उभे राहिल्याने ते मोठे दिसायचे किंवा थंडीपासून बचाव व्हायचा. आपल्याला आता त्याचा फारसा उपयोग नाही.
आणि मग येते सहउत्क्रांती, को एव्होल्युशन. म्हणजे दोन प्रजाती एकमेकांवर परिणाम करत बदलतात.
बरोबर, जसं शिकारी आणि भक्ष्य, त्यांच्यात सतत एक स्पर्धा चालू असते. एक जण बचाव करायला शिकतो, दुसरा त्यावर मात करायला.
किंवा काही वेळा सहकार्य पण असतं ना? नक्कीच. जसं फुलं आणि त्यांना परागण करणारे कीटक.
दोघांनाही एकमेकांचा फायदा होतो आणि ते एकमेकानुसार बदलतात.
आणि या सगळ्याचा एक महत्वाचा टप्पा म्हणजे नवीन प्रजाती तयार होणं, स्पीसिएशन.
हो, जेव्हा एकाच पूर्वज प्रजातीपासून दोन किंवा अधिक वेगवेगळ्या प्रजाती निर्माण होतात.
पण प्रजाती म्हणजे नक्की काय? कधी म्हणायचं की दोन गट वेगळ्या प्रजाती झाले?
त्याची एक प्रसिद्ध व्याख्या आहे जैविक प्रजाती संकल्पना, बायोलॉजिकल स्पीशीज कन्सेप्ट. त्यानुसार जर दोन गटांमधले जीव नैसर्गिक परिस्थितीत एकमेकांशी यशस्वीरित्या प्रजनन करू शकत नसतील किंवा त्यांची संतती वांज असेल, तर ते वेगळ्या प्रजाती मानल्या जातात.
अच्छा, म्हणजे ते एकमेकांपासून जनुकीय दृष्ट्या वेगळे झाले आहेत.
हो. हे होण्याची सगळ्यात सामान्य पद्धत म्हणजे भौगोलिक विलगीकरण, ॲलोपॅट्रिक स्पिसिएशन.
म्हणजे मध्ये एखादा डोंगर आला किंवा नदी आली किंवा समुद्र.
बरोबर. त्यामुळे एकाच लोकसंख्येचे दोन गट वेगळे होतात, त्यांच्यात वेगवेगळे बदल घडतात, निवड वेगळी होते, विचलन होतं आणि हळूहळू ते इतके वेगळे होतात की पुन्हा एकत्र आले तरी प्रजनन करू शकत नाहीत.
डार्विनने गॅलापॅगोस बेटांवर पाहिलेले फिंच पक्षी याचं उदाहरण आहेत ना?
अगदी. प्रत्येक बेटावरच्या फिंचची चोच तिथल्या अन्नानुसार बदलली होती.
पण भौगोलिक विलगीकरण नसतानाही नवीन प्रजाती तयार होऊ शकतात का?
होऊ शकतात. त्याला सिम्पॅट्रिक स्पीशिएशन म्हणतात. हे जरा कमी वेळा होतं आणि त्याची कारणं गुंतागुंतीची असू शकतात. जसं वनस्पतींमध्ये गुणसूत्रांची संख्या अचानक दुप्पट, पॉलिप्लॉइडी होऊन नवीन प्रजाती तयार होते.
इंटरेस्टिंग. आणि जशा नवीन प्रजाती तयार होतात तशाच त्या नष्टही होतात, एक्स्टिंक्शन, विलुप्ती.
हो. खरं तर पृथ्वीवर आजपर्यंत जेवढ्या प्रजाती निर्माण झाल्या त्यातल्या 99%पेक्षा जास्त नष्ट झाल्या आहेत. विलुप्ती ही सुद्धा एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
पण कधीकधी खूप मोठ्या प्रमाणावर प्रजाती नष्ट होतात.
हो, त्याला म्हणतात सामूहिक विलुप्ती, मॅस एक्स्टिंक्शन. भूतकाळात अशा पाच मोठ्या घटना झाल्या आहेत. डायनासॉरची विलुप्ती ही त्यातलीच एक, केटी एक्स्टिंक्शन.
आणि आता सध्या काय परिस्थिती आहे?
चिंताजनक आहे. अनेक शास्त्रज्ञांच्या मते मानवी हस्तक्षेपामुळे, जसं जंगलतोड, प्रदूषण, हवामान बदल, सध्या विलुप्तीचा वेग नैसर्गिक वेगापेक्षा खूप जास्त आहे. याला सहावी सामूहिक विलुप्ती, सिक्स्थ मॅस एक्स्टिंक्शन किंवा होलोसिन विलुप्ती असंही म्हटलं जातं.
हे खरंच गंभीर आहे. आता हे सगळं आपण जे बोलतोय, अनुकूलन, नव्या प्रजाती, विलुप्ती, हे सगळं खरंच घडले? याचे पुरावे काय आहेत? How do we know?
खूप भक्कम पुरावे आहेत. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमधून येतात. पहिला आणि सगळ्यात प्रसिद्ध पुरावा म्हणजे जीवाश्म, फॉसिल्स.
म्हणजे खडकांमध्ये सापडलेले जुन्या सजीवांचे अवशेष.
हो. ते आपल्याला सांगतात की भूतकाळात कसे जीव होते, ते आजच्यापेक्षा कसे वेगळे होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संक्रमणावस्था, ट्रान्झिशनल फॉर्म्स दाखवणारे जीवाश्म सापडले आहेत. किंवा आर्किओप्टेरिक्स नावाचा जीवाश्म, ज्यात सरपटणाऱ्या प्राण्यांसारखी दात, लांब शेपटी आणि पक्ष्यांसारखी पिसं दोन्ही वैशिष्ट्ये होती.
घोड्याच्या उत्क्रांतीचा क्रम पण जीवाश्मांवरूनच लावलाय ना?
हो, तो तर खूप स्पष्ट पुरावा आहे.
दुसरा पुरावा कुठून येतो?
तुलनात्मक शरीररचना, कम्पॅरेटिव्ह ॲनाटमी म्हणजे वेगवेगळ्या सजीवांच्या शरीराची रचना तपासणे.
यात ते समजात अवयव महत्वाचे आहेत ना, होमोलॉगस स्ट्रक्चर्स?
बरोबर. हे असे अवयव आहेत ज्यांची मूळ रचना सारखी असते, कारण ते एका कॉमन पूर्वजाकडून आलेले असतात, पण त्यांचं आजचं कार्य वेगळं असू शकतं.
उदाहरणार्थ?
माणसाचा हात, वटवागळाचा पंख, देवमाशाचा पर, फ्लिपर, घोड्याचा पाय बाहेरून किती वेगळे दिसतात, पण आतली हाडांची रचना बघितली, एक मोठं हाड, मग दोन हाडं, मग मनगटाची हाडं, मग बोटं, ही मूळ योजना सगळीकडे सारखीच आहे.
हे दाखवतं की या सगळ्यांचा पूर्वज एकच होता.
अगदी. याउलट कार्यसदृश अवयव, ॲनालॉगस स्ट्रक्चर्स असतात, जसं फुलपाखराचे पंख आणि पक्षाचे पंख.
दोन्ही उडण्यासाठी वापरले जातात.
हो, पण त्यांची रचना आणि उत्पत्ती पूर्णपणे वेगळी आहे. ते स्वतंत्रपणे विकसित झाले आहेत.
तिसरा पुरावा कोणता?
भ्रूणविज्ञान, एम्ब्रिओलॉजी, म्हणजे सजीवांच्या गर्भावस्थेचा अभ्यास.
यात काय दिसतं?
सुरुवातीच्या टप्प्यात वेगवेगळ्या पृष्ठवंशीय प्राण्यांचे भ्रूण, एम्ब्रिओज, आश्चर्यकारकपणे सारखे दिसतात. मासा, सरडा, कोंबडी, माणूस सगळ्यांच्या भ्रूणांमध्ये सुरुवातीला कल्ले, गिल स्लिट्स आणि शेपटीसारखी रचना दिसते.
अरे हो, हे पण समान पूर्वजाचं लक्षण आहे.
हो, जसजसा विकास पुढे जातो तसतसे फरक स्पष्ट होतात.
चौथा पुरावा आहे जैवभूगोल, बायोजॉग्रफी.
म्हणजे पृथ्वीवर सजीव कुठे आणि कसे वितरित झालेले आहेत याचा अभ्यास.
यातून काय कळतं?
सजीवांचं वितरण हे त्यांच्या उत्क्रांतीच्या इतिहासाने आणि पृथ्वीच्या भौगोलिक इतिहासाने, जसं खंडांचं वहन, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट, स्पष्ट होतं. ऑस्ट्रेलियात फक्त मार्सुपियल्स कांगारूसारखे का आढळतात?
कारण ते खंड वेगळं झाल्यावर तिथे त्यांची उत्क्रांती झाली.
बरोबर. किंवा विशिष्ट बेटांवर विशिष्ट प्रजाती का आढळतात, हे पण त्या बेटांच्या निर्मिती आणि तिथे जीव कसे पोहोचले यावरून समजतं.
आणि पाचवा आणि कदाचित आजच्या युगातला सर्वात महत्वाचा पुरावा, आण्विक जीवशास्त्र, मॉलिक्युलर बायोलॉजी.
अगदी. DNA, सर्व सजीवांचा आधार.
DNA सगळीकडे सारखा आहे.
त्याची मूलभूत रचना, तो ज्या प्रकारे माहिती साठवतो, ज्या प्रकारे प्रथिनं तयार करतो, हे सगळं जवळपास सार्वत्रिक आहे. हेच मुळात एका समान उगमाकडे निर्देश करतं.
आणि आपण वेगवेगळ्या प्रजातींच्या DNAची तुलना करू शकतो.
हो, आणि जितकं नातं जवळचं तितकं DNA जास्त जुळतं. माणूस आणि चिंपांजी यांच्या DNAमध्ये 98%पेक्षा जास्त साम्य आहे.
एवढं? हो.
इतकंच नाही, तर आपल्याला DNAमध्ये फालतू वाटणारे भाग, स्युडोजीन्स, निष्क्रिय जनुकं सापडतात, जे पूर्वजांमध्ये कार्यरत होते. त्यांची उपस्थिती पण उत्क्रांतीचा पुरावा आहे.
आणि या DNAमधल्या बदलांचा वेग मोजून
आपण मॉलिक्युलर क्लॉक वापरून दोन प्रजाती साधारणपणे किती वर्षांपूर्वी एकमेकांपासून वेगळ्या झाल्या याचा अंदाज बांधू शकतो.
म्हणजे जीवाश्मांपासून ते DNA पर्यंत किती वेगवेगळे पुरावे आहेत.
हो, आणि हे सगळे पुरावे एकमेकांना दुजोरा देतात.
ज्यामुळे उत्क्रांतीचा सिद्धांत हा विज्ञानातला एक अत्यंत भक्कम सिद्धांत बनतो.
आता या विचारांचा पण एक स्वतःचा इतिहास आहे. म्हणजे उत्क्रांतीची कल्पना एकदम डार्विननेच मांडली असं नाही ना?
नाही, अगदी पूर्वीपासून सजीवांमध्ये बदल होतात याबद्दल विचार मांडले गेले होते. ॲरिस्टॉटलने वर्गीकरण केलं, नंतर लामार्कने एक सिद्धांत मांडला होता की सजीव स्वतःच्या आयुष्यात मिळवलेले गुण पुढच्या पिढीत देऊ शकतात.
जसं जिराफाने मान ताणली आणि ती लांब झाली, मग त्याच्या पिलांची मान लांब झाली.
हो, पण हा विचार नंतर चुकीचा ठरला.
खरी सुरुवात डार्विन आणि वॉलेस यांनी केली.
हो, त्यांनी स्वतंत्रपणे नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला. Origin of species हे डार्विनचं पुस्तक क्रांतिकारक ठरलं.
पण त्यांना तेव्हा जनुकीय वारसा कसा चालतो हे माहीत नव्हतं.
नाही, ते नंतर 20व्या शतकात कळलं, जेव्हा डार्विनचा सिद्धांत आणि ग्रेगर मेंडेलचे अनुवंशिकतेचे नियम एकत्र आले.
त्यालाच आधुनिक संशोधन म्हणतात, मॉडर्न सिंथेसिस.
बरोबर. यात फिशर, हॉल्डेन, राईट, डोबझान्स्की अशा अनेक शास्त्रज्ञांचं योगदान आहे.
आणि आजही हा अभ्यास चालूच आहे, नवीन शाखा येत आहेत. तुम्ही इवोडेवो म्हणालात.
हो, इवोडेवो म्हणजे उत्क्रांती आणि गर्भाचा विकास, डेव्हलपमेंट यांचा संबंध. जनुकांमधील छोटे बदल विकासाच्या प्रक्रियेत मोठे बदल कसे घडवतात याचा अभ्यास.
आणि एपिजेनेटिक्स पण महत्वाचं ठरतंय.
हो, म्हणजे डीएनएच्या क्रमात बदल न होता पर्यावरणाच्या प्रभावाने जनुकांची अभिव्यक्ती कशी बदलते आणि कधीकधी हे बदल पुढच्या पिढीतही कसे जाऊ शकतात याचा अभ्यास. याला काही जण एक्सटेंडेड सिंथेसिसचा भाग मानतात.
तर आपण आज बरीच चर्चा केली. या सगळ्याचं थोडक्यात सार काय सांगता येईल?
सार हाच की उत्क्रांती ही पृथ्वीवर जी काही जीवसृष्टीची विविधता आहे त्यामागची मुख्य वैज्ञानिक यंत्रणा आहे. ती दोन मुख्य गोष्टींवर चालते. एक म्हणजे सजीवांमध्ये नैसर्गिकरित्या असणारी विविधता,
जी उत्परिवर्तन, पुनर्संयोजन वगैरेतून येते.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या विविधतेवर काम करणाऱ्या प्रक्रिया, मुख्यत्वे नैसर्गिक निवड आणि जनुकीय विचलन.
आणि आपल्याकडे जीवाश्मांपासून ते तुलनात्मक शरीररचना, भ्रूणविज्ञान आणि अगदी डीएनए पर्यंत अनेक प्रकारचे भक्कम पुरावे आहेत जे या प्रक्रियेला सिद्ध करतात.
हो, आणि हे फक्त काहीतरी भूतकाळात घडून गेलेले नाही, ते आजही चालू आहे.
त्यामुळे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
नक्कीच. याने आपल्याला अनेक गोष्टी समजतात. वैद्यकीय क्षेत्रात जसं अँटीबायोटिक रेझिस्टन्स का वाढतो हे कळतं.
पर्यावरण संवर्धनासाठी पण हे ज्ञान उपयोगी आहे.
हो, इतकंच काय, संगणक विज्ञानात सुद्धा उत्क्रांतीच्या तत्वांवर आधारित अल्गॉरिदम्स वापरले जातात कठीण प्रॉब्लेम सोडवण्यासाठी, इव्होल्युशनरी अल्गॉरिदम्स.
एक शेवटचा मुद्दा जो आपल्या चर्चेत आला होता आणि UGRच्या माहितीत पण आहे, की उत्क्रांती ही काहीतरी ठरवून, नियोजन करून परफेक्ट गोष्टी बनवणारी प्रक्रिया नाही.
अगदी. ती दिशाहीन नाही, पण ती प्रगतीच्या एका निश्चित ध्येयाकडे जात नाही. ती फक्त त्या त्या वेळच्या परिस्थितीला उपलब्ध असलेल्या गोष्टींमधून दिलेला प्रतिसाद असते.
ती नेहमी आधीच्या रचनांवर आधारित असते.
आणि ह्याच विचारातून एक शेवटचा प्रश्न मनात येतो, विचार करायला लावणारा.
कोणता?
जर उत्क्रांती अशी जुगाडू आहे, परफेक्ट नाही आणि ती नेहमी जुन्या गोष्टींवरच काम करते, तर आज आपल्यात म्हणजे मानवांमध्ये अशा कोणत्या गोष्टी असतील ज्या अपूर्ण वाटतात किंवा ज्या आपल्या उत्क्रांतीच्या प्रवासात केलेल्या तडजोडी दर्शवतात, ट्रेड ऑफ्स, आपल्या पाठीचं दुखणं किंवा आपल्या डोळ्यातला ब्लाइंड स्पॉट, अजून काय काय असेल?
हा खरंच आहे विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपल्या शरीरातल्या आणि वर्तनातल्या अशा अनेक गोष्टी असू शकतात ज्या आपल्या उत्क्रांतीच्या इतिहासाची साक्ष देतात, त्याच्या मर्यादा पण दाखवतात. त्यावर नक्कीच विचार करायला हवा.